रेशमे भूक लागली मला. थोबाड तोंडाची पळून गेली. रेशमे आकर शेवटी आणलंच बाई तू.
हा अहो मला सांगा आत्या, तुम्ही एक तर सकाळ धरून येत नव्हत्या. पंधरा ऑगस्ट आहे म्हणल्यावरती फिरायला पाहिजे, एवढं सेलिब्रेशन करायला पाहिजे. हा तुमचं तर नुसतं घरात घुसून बसायचं, फिरायचंच नाही माणसाने. इथं बघा ना किती मस्त मस्त आहे बघा. लचरण ते तुम्हाला काय घेऊ?
घे ना काहीतरी. हे असलं असलं घे ना मला.
कोणतं आहे? वीस रुपयाला आहे.
असं चांगलं दिसेल का मला हे? बघ बरं.
कोणतं? असं नाही लावित ते.
रेशमे ओके
अहो ते कुठे बसायचे? ते लहान लेकराचं आहे आत्या.
थांब. अगं अगं अगं
हातातलं नाही ते लहान लेकराचं आहे. तुम्हाला एक क्लिपा घ्यायच्या का? इथं लावा ना आपण अशा.
हे तुझं हे बाहेर येतं तिथं लाव.
कानातलं घ्यायचं का आत्या तुम्हाला?
दाखव
ते गोलवालं
कितीला आहे ग
अंगठी आहे व्हय.
तुला ते समजना कानातलं ना अंगठी.
कितीला आहे अंगठी? दाखवा बरं. अजून आहे का अंगठी तशी मोठी? आत्या कशी आहे?
दाखव. ते मला चांगली दिसते.
तुम्हाला नाही दिसत, दाखवा इकडं. थांब बेटा, आम्ही नंतर घेतो आता. कशी दिसू राहिली? घेऊ का? ऑनलाईन आहे ना तुमच्याकडे? ऑनलाईन आत्या वीस रुपयाला फक्त.
केवढ्याला?
तुम्हाला काय घ्यायचं?
अगं पंधरा रुपये दहा रुपये म्हणायचं तर लगेच तीस रुपये देऊन टाकी ती.
दहा रुपयाला भेटती काही अंगठी? दहा रुपये
मग
सेल मध्ये येते, सेल मध्ये. लय तुमचं कुठं बघाव तिथं नुसते पैसे पैसे.
अगं पंधरा रुपये येते ती.
भाव नाही होत. हा चला.
रेशमे मला पोंगा घेऊन दे ना.
काय नको ते पोंगा आता उन्हाच नसतो खायचं. चला आहो चला आतमध्ये जायचं.
अगं घेऊ दे ना, चांगलं आहे. केवढ्याला आहे हो? केवढ्याला? दहाला.
नको आता, राहू द्या,
अगं घेऊ दे ना, त्याला घ्यायला आहे तुला पैसे. टाक ते पैसे.
राहू द्या ना. येतो परत येतो किल्ला फिरून. हा
लय चिकट आहे, लय चिकट आहे. हो ये ना इथे ये.
ये ना कल्याणी.
ये
Thank you
चला. मी तुम्हाला खूप लाईक करते.
thank you. नमस्ते.
मी पण बघते तुमचं.
कुठले तुम्ही?
मी मुंबईची आहे, शिर्डी माहेर माझं.
हा अच्छा, या बा. हा, नमस्कार.
खूप आवडतात मला तुमच्या दोघा सासुनाच्या
हो.
Thank you, thank you, thank you.
मायलेकी सारख्या आहात.
अच्छा, नमस्ते. हाय. हा, शुअर, घ्या ना.
हं. एक मिनिट हा. सावलीत या, सावलीत photo चांगले येतील.
Reshma राठोड
तिथे उभं नाही राहता येणार आपल्याला, ते बसलेत ना, घेऊया तिकडून.
नगरलाच राहत.
या इकडून या आत्याबाई.
हो.
कचकच कांदा कापणी कशी आणि बुळकुंड लावी. खूप छान video, खूप छान video.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much.
खूप तरक्की करा, सुखाचे राहा.
धन्यवाद.
चला.
ते असंच हा आला.
इसवी सन चौदाशे चौऱ्याण्णव साली अहमदशहाने अहमदनगर शहराची स्थापना करून तेथे आपली राजधानी वसवली. अहमदनगर जवळचा हा भुईकोट किल्ला सेम निजामशहा यांनी इसवी सन पंधराशे त्रेपन्न साली बांधण्यास सुरुवात केली. चांदबिबीने जुलै इसवी सन सोळाशे मध्ये युद्धात किल्ला लढवला, परंतु मुघलांनी तो जिंकला. इसवी सन सतराशे एकोणसाठ साली पेशव्यांनी मुघलांकडून विकत घेतला. इसवी सन सतराशे सत्त्याण्णव पेशव्यांनी शिंदे घराण्याच्या ताब्यात दिला. बारा ऑगस्ट इसवी सन अठराशे तीनला तो इंग्रजांनी सत्तेसाठी जनरल वेल्सलीने जिंकला. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव आंदोलनाच्या काळात Pandit Jawaharlal Nehru, sir Sardar Vallabhbhai Patel, Maulana Azad, doctor P C Ghosh इत्यादी राष्ट्रीय नेते नगरमधील भुईकोट किल्ल्यात बंदिस्तात होते. डिस्कवरी ऑफ इंडिया हा प्रसिद्ध ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी याच किल्ल्यात लिहिला. या ग्रंथाची काही हस्तलिखिते आजही या पाहण्यास मिळतात. या किल्ल्यात डॉक्टर प्रफुल्लचंद्र घोष यांनी History of the Ancient Indian Civilization हा ग्रंथ शब्दबद्ध केला. हा अहमदनगर शहरात राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी थॉट्स ऑफ पाकिस्तान हा ग्रंथ लिहिला. पंचावन्न टनचा आहे हा तोफ, जो पाच धातूंनी बनलेला आहे. अकरा टन सोनं, अकरा टन चांदी, अकरा टन लोखंड, अशा पद्धतीने अकरा टन चांदी अजून पण आहेत त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने हे बनलेलं आहे. ज्यावेळेस त्याला इथून काढण्यात आलं होतं त्यावेळेस म्हणजे नेण्यात आलं होतं, पाचशे हत्ती त्यावेळेस त्याला लागले होते. मग इथे तुम्ही बघू शकता की इथे ते आतमध्ये होते आणि इथे सगळी काही त्यांची डिटेल्स लावलेली आहेत आणि सगळे फोटोज असो खूप छान पद्धतीने त्यांना इथे प्रॉपरली इथे मेन्शन केलेलं आहे. तुम्हाला मी अजून दाखव पुढे दाखवते. हे बघा, इथे होते सरदार वल्लभभाई पटेल, इथे होते पंडित जवाहरलाल नेहरू. तर तुम्हाला मी दाखवते यांचं जे जेल होतं ते कसं होतं. तर हे त्यांचं जुनंवालं अजूनही तिथेच ठेवलेलं आहे. असे जे त्यांचे फोटोज आहेत पंडित जवाहरलाल नेहरूंचे. आणि त्यांचं मी तुम्हाला इथे सगळं काही दाखवते. तर त्यांची हिस्ट्री लिहिलेली आहे प्रॉपर खूप छान पद्धतीने, तुम्ही इथे पाहू शकता.
अल्बम आहे का हा?
आणि इथे खूप मोठं अल्बम आहे जे परमिशन नाही आहे दाखवण्यासाठी. जुने काही फोटोज, काही त्यांनी लिहिलेल्या गोष्टी, सगळं काही या अल्बममध्ये आहे. म्हणून तिथे एकदम टाईट सिक्युरिटी लावलेली आहे. हा त्यांचा बेड, इथे सोफा छोटासा आणि चेअर पाहू शकता. बघा किती छान पद्धतीने हे सगळं इथे ठेवलेलं आहे. ही सगळे नाव आहेत ह्या जेलमध्ये किती जण कोणत्या साली इथे जेलमध्ये होते, ही सगळी हिस्ट्री आहे, ही तुम्ही वाचू शकता. हे बघा, ही पूर्ण ती जेल आहे, राऊंडमध्ये पाहू शकता. फर्स्ट पासून स्टार्ट होते पूर्ण असं राऊंडमध्ये, एवढी मोठी ही जेल होती.
रेशमे, ते खायला नाही घेतलं?
काय खायला नको आता, राहू द्या.
काय ताई, तुमचे व्हिडिओ पाहून आहे ना खरंच पूर्ण टेन्शन दूर होऊन जातं. माणूस किती टेन्शन मध्ये असू द्या, सगळं टेन्शन फ्री होऊन जात.
हा का?
मग काय, हो ते तर आहेच
आम्ही टेन्शन फ्री आहे.
आम्ही टेन्शन फ्री करून द्यायलाच व्हिडिओ बनवतो.
म्हणूनच.
द्यायला चिड बनवतो.
वा क्या बात आहे.
नगरचेच तुम्ही?
हो, नगरचेच.
अरे वा, छान वाटलं भेटून. नाव तुमचं?
सिमरन.
सिमरन. अरे वा, नाईस नाईस. ह्या तुमच्या? नमस्कार.
वहिनी आहे.
वय नाहीत का?
अच्छा वहिनी, हॅलो.
जास्त बोलत नाहीत का?
यांच्याकडे दोन दिवस सोडा, आता लगेच बोलायलाच लावतात. Thank you thank you thank you so much. Okay, thank you.
ए काढ
मला पण काढायचं.
काढ, वाढूळ केस निरपित होता तू.
हा
ये इकडं.
नमस्ते. हा
आई ग,
ओके, thank you.
अरे लय भूक लागली मला.
मनापासून खूप खूप आभारी आहे. आपल्या अहिल्यानगरकरांनी खूप सारं प्रेम दिलेलं आहे. असंच आपल्या लोकांना पुढे सपोर्ट करा आणि असंच प्रेम राहू द्या. Thank you so much.
अगं रेशमे, किती मोठा किल्ला आहे.
हा मग तुम्हाला मी दरवेळेस म्हणत होते आपण नगरमध्ये असून आपण इथं येत नाही, यायला पाहिजे फिरायला.
हा, अगं भारतात राहून आपला किती मोठा अभिमान आहे आपल्याला.
मग आपण भारतीय आहे, त्याचा अभिमान असायलाच पाहिजे.
आणि मग
मग नमस्कार,
मॅडम नमस्ते.
हो,
काय चाललंय?
एकदम निवांत. तुमचं?
तुला भूक नाही लागली?
भूक भूक मला नाही लागली, तुम्हाला लागली का?
हा,
पुढे बसू चला
कवर वडीत वडीत नीती मला तू.
चला.
म्हणलं पुंगळ्याचं पाकिट घेते, घेतलं नाही.
बाहेरचं खायचंय का? तुम्ही शिकवलंय बाहेरचं खायचं नाही ना, आता मला शिकवा अजून.
एकान बारचीला ती बाई खात होती कशी कुरू कुरू, मज्जा लागती ग.
वडीत आणि तिच्या हातातलं.
रेशमे भूक लागली मला,
थांबा ना, फोटो काढू राहिले ते, काढावं का?
भाकरी बांधून आण म्हणलं, आणल्या नाहीत. नुसती वडीती वडीती, काय घ्यायना बिन काय व्हायना.
दमखाना लोकांसमोर तरी नका आलडू. लहान लेकरं हसायला लागले तुमचे.
दे तिला माझ्याकडं. चलो चलो. हाय हाय mummy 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 mummy.
Thank you thank
सासूबाईला पाहत नाही का तू?
आहे बुक आला झाला.
हा, इकडं पाय तू, तू हिलाच पाहतो, सासूबाई नाही पाहत का?
आला का फोटो?
आयला आम्ही कालच व्हिडिओ बघितले आणि आजच
भेटलो आम्ही नाही का?
आमचा हा लय बघत व्हिडिओ तुमची.
हो का? नाव काय तुझं?
अभ्यास करतो का?
अभिराज.
अभ्यास करतो का?
लय
अभ्यास पण करत जा, नुसतं व्हिडिओ नको बघू.
तो म्हणतो खरोखर सासूबाई आहेत का पण, म्हणलं आहेत.
<laughs>
खरंच. Thank you thank you thank you, धन्यवाद.
मम्मी तुषार दादा पुढे गेले, तुषार दादा पुढे गेले, मी चाललो. मम्मी तुषार दादा.
धन्यवाद, thank you thank you. हा आत्या किती भारी ना, आपण ह्या देशात राहतो पण सगळ्यांनी किती गर्व करायला पाहिजे. बाहेरच्या देशात कस किती अवघड असतं, आपल्या देशात आपण सेफ पण येतं. जेव्हापासून भारत स्वतंत्र झालाय तेव्हापासून आपण एकदम आजाद फिरू शकतो.
कधी ग भारत ते आझाद झालेला किती?
भारत स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, आज 15 August एकोणीसशे सत्तेचाळीस.
ते हा
किती भारी ना, पण लय भारी वाटतं एकदम.
लय आनंद वाटतो या दिवस
मग उलट दिवाळी सारखं सेलिब्रेट करायला पाहिजे, कारण की आज आपल्याला स्वातंत्र्य भेट स्वातंत्र्यता भेटली होती, आपण स्वतंत्र झालो.
सगळं करायला भेटले होते
नाहीतर आतापर्यंत आपण इंग्रजाच्या हातात असतो.
असतो त्यांना. हा
सांगा ना, एवढं फ्रीडम भेटला असतं का आपल्याला?
भारत माता की जय.
नको. आता भिंगरी बघा ना, भिंगरी घेऊन जाता का?
हा
भिंगरी
वाजत का रे?
मग त्याला वाजवा बरं.
एवढं जोरात वाजत ते भिले की नाही?
भारी वाटत मला.
भिले ना धर.
सगळी माती.
हा तुमचे रील्स फार आवडतात आम्हाला. अभ्यास करत जा.
रेशमा रेशमा वरती लगेच. Big fan for you.
You thank you.
हो
इकडे बघा.
आला, thank you, thank you so much.
You all the best. हा.
चला आत्या, आता झाला फिरून. आत्या एक फुगा घेऊन द्या ना मला. आत्या फुगा तो नाही, हा पाहिजे, हा हा वाला मोठा द्या, तो घ्या ना, तो द्या.
फुगा कितीला आहे ग? फुगा घेते.
हा भारी.
धर हे धर. अगं लहान आहे का तू? फुगा घ्यायला सोड. हे धर.
काय नाही, लहान म्हणजे काय, लहानच लेकरं फुगा खेळत असतात का?
बरं दे, धर घे घे.
सगळं घेऊन जाईन बर का मी.
पण जा पळ तिकडे पुढं.
माझ्या सासूकडून पैसे घ्या. आत्या पैसे द्या लवकर, द्या ना दहा रुपये फक्त.
तिच्याकडून पैसे घ्यायचे, माझ्याकडे पैसे नाहीत. केवढ्याला एक? बाई राम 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 राम. अगं सोड.
काय
धर दहा रुपयाला. धर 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 धर.
अरे तो उडून गेला. काय करताय ए भैया? ओ द्या दहा रुपये पटकेशन द्या ना.
पैसे देऊ होय? धर.
या सगळे,
बापरे हात लय दुखायला लागला माझा.
मी घेऊ का बॅग? पुढे बघा. Bye, Thank you.
Bye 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 bye.
तू राहिली? घे रे फोटो. बघ पुढे, बघ पुढे बघ. झाला झाला, ओके thank you. काय हो, एक फुगा घेऊन दिला आणि नुसता आलता त्या सगळ्या रस्त्यानी.
तुला रोग आला, तुला ते खाऊ घाल मला काहीतरी. होय तिकडं नको मला वडापाव.
काय वडापाव खा ना गरम गरम. बघितलं का, वडापाव खात नाहीत.
अगं थंड चार तिथं वडापाव.
थंड मी नाही चारणार, तुम्ही मला चारत असला तर चारा, तर राहू द्या.
रेशमी शिव्या खाशील तू रस्त्याला इथं.
कशाला
ते फुगा दे, मी फेकून देईन मग.
एक तर फुगा काय घेतलाय, सगळ्या लोकांना सांगा फुगा घेऊन दिलाय म्हणून. तुम्ही खाऊ घाला, मी नाही खाऊ घालणार. घ्या लवकर दोन.
चल घरी.
कशाला?
माझ्याकडे पैसे नाही, फुगा घेतला ह्याला पन्नास रुपये घातले.
नाही, मला नाही माहित, मला खाऊ घाला. मी यांच्यासोबत आले असते तर मला काय काय खाऊ घातलं असतं? आईस्क्रीम काय, वडापाव काय, कुल्फी काय, पाणीपुरी काय आणि- हम्म.
मग संध्याकाळी ये परत, त्याच्याबरोबर ये संध्याकाळी तू खायला.
काय नाही, काय नाही. दो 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 ये दो दो.
पैसे नाही माझ्याकडे, हिच्याकडून पैसे घ्यायचे.
द्या दोन. मी नसते पैसे देत, मला नाही माहित.
मी चालले, मी जाते.
मला आत्या असं सोडून जातात का?
रेशमी मला चारते का नाही तू?
तुम्ही मला चारायचे, तुम्हीच पैसे द्यायचे, मला बाकीचं काही माहित नाही.
चल घरी, नको चारू. ए नको देऊ, चल.
का बसा, चांगला फ्लेवर द्या जरा. जेव्हा बघावं तेव्हा चिंगूस पाणी करायचं. कुठं काय बांधून घेऊन जाणार का सोबत?
नाही ना, तुझ्यासाठी बांधून ठेवलं गटुड, तुझ्यासाठी ठेवलं.
हा गठुड नुसतं गठुड पेटीत बांधून ठेवलंय.
हा तेच ना, तुझ्यासाठी ठेवलं ना.
कशाला ऑटो घेतलंय आता? कशाला घेतलं? दणादण हाणू राहिल्यात. आता कसं का दणादण खाऊ राहिल्यात. मला नाही आवडत, मला नाही आवडत. आता पैसे द्यायचे गपचूप, माझ्याकडे पैसे नाही.
धर का रेशमे जपून जपून ठेवी ती, मला म्हणते चिकट चिकट. हम्म खाती तर गप्पा गप्पा. फुगा घ्यायला काय गरज होती का? ते खाल्लं नसतं का?
मी नाही घेत. मला सांगूच नका.
रेशमे थोबाड तोंडाची पळून गेली, शेवट मलाच पैसे द्यायला लावले. तिला घरी गेल्यावर सपाटा दाखवते. लई खोडीची बदक्याची. तू काय हसते ग? ती सून होती माझी, पळाली ना.
हा का?
अरे खायला लावलं मला ना, पैसे नाही घेतले आणि गेली पळून. आता मला द्यायच आले पैसे. लई खोडीची. पण तिच्या घरी गेल्यावर कशी नांगी ठिशी ते बघ आता.